नमस्कार, Rekhas Recipe Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. तर डाळ तांदळाचा ढोकळा बनवतोय, तो सुद्धा अतिशय योग्य प्रकारे मस्त जाळीदार बनवून तयार होतो, सर्व बाजूने एकसारखा बनवून तयार होतो. हा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. खूप मस्त रेसिपी आहे आणि अगदी सोपी आहे. त्याच्याबरोबरच आज आपण खमंग अशी चटणीसुद्धा बनवतोय. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला 1 कप तांदूळ घ्यायचा आहे आणि जेवढा तांदूळ घेतलाय ना आपण तेवढीच आपल्याला चणा डाळ घ्यायची, हरभरा डाळ. हा मी तांदूळ राशनचा जाडा तांदूळ असतो तोच यूज केला आहे. तर दोन्ही समान प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. त्याला अगोदर स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे आपल्याला. धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायचं आहे. सकाळी जर तुम्ही नाश्त्यासाठी बनवत असाल ना तर अशा प्रकारे संध्याकाळीच भिजवून ठेवलं ना की तुम्ही सकाळी लगेच त्याचा नाश्ता बनवू शकता. तर डाळ तांदूळ मस्त भिजून तयार झाले आपल्या दुसऱ्या दिवशी सकाळी. त्याला आता आपण मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. अगदी स्मूथ वाटून घ्यायचे. आता हे वाटतानाच ना आपण त्याच्यामध्ये चवीसाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि आलं टाकून घेणार आहोत आणि एक 2 चमचे दही टाकून घ्यायचे आपल्याला. 2 वाटी किंवा 2 कपासाठी मिश्रणासाठी तांदूळ आणि डाळसाठी अर्धी वाटी आपण इथं दही वापरणार आहोत. सुरुवातीला मी 2 चमचे दही टाकून घेतलं. जसं जसं आपण बॅच वाटत जाऊ ना तसं तसं थोडं थोडं दही टाकत जायचं आहे आपल्याला. तुमच्याकडं मोठं भांडं असेल ना तर तुम्ही एकदा सर्व व्यवस्थित असं बारीक करून घेऊ शकता. आता सर्वच वाटण आपण अशा प्रकारे छान असं बारीक करून घेतलंय. आता त्यामध्ये फक्त एक 2 ते 3 चमचे बारीक रवा टाकून घेतलाय मी, तो सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. एक कप तांदूळ, 1 कप चणा डाळ आणि एक पाव कप म्हटलं तरी बारीक रवा आणि अर्धा कप इथं दही वापरले आपण. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये 2 चमचे चवीसाठी साखर टाकून घ्यायची आपल्याला. साखरसुद्धा मिक्स करून घ्यायची. आता त्याचमध्ये आपण इथं एक पाव चमचा फक्त हळद टाकून घेतली आहे रंग येण्यासाठी. नसेल आवडत तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, फक्त पांढरा शुभ्र ढोकळासुद्धा बनवू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे एकसारखं सगळ्या बाजूनी. हळद व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे पिठामध्ये. 1 चमचा मीठ टाकून घेतलं आहे मी, चवीनुसार तुम्ही टाकू शकता. ते सुद्धा आपल्याला एकसारखं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून झाले, त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहोत. कुठल्याही प्रकारचं ऑइल तुम्ही टाकू शकता. 3 चमचे इथं मी तेल टाकून घेतलं आहे. तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल आवर्जून घालायचं, तेलामुळे ना ढोकळा जो आहे तो घशामध्ये खाताना अडकत नाही, दाटल्यासारखा वाटत नाही. त्यामुळे तेल आवर्जून घालायचं. तेलसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडंसं साईडला ठेवून द्यायचं मिश्रण आणि एखाद्या ताटाला किंवा तुम्ही कशामध्ये ढोकळा वाफवून घेणार असाल ना त्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण सगळ्या बाजूनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे ढोकळा निघताना चिकटत नाही ताटाला. तर इथे मी तेल लावून घेतले पूर्ण ताटामध्ये अशा प्रकारे. आता इथे एक मग कढई घेतली, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे मी इथं. आता पाण्याला थोडीशी उकळी आली ना की आपल्याला ढोकळा ठेवून द्यायचा आहे. पाण्याला उकळी येते ना तोपर्यंत इथं मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतला आहे. जो आपला बेकिंग सोडा असतो ना आपण यूज करतो तोच बेकिंग सोडा वापरला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाभर फक्त पाणी टाकायचं आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त सोडा सगळीकडं व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. इथं बघा पाण्याला सुद्धा उकळी आली आपल्या. आपण जे तेल लावून घेतलेलं ताट होतं ना ते ठेवून द्यायचं अगोदर आणि जे मिश्रण बनवून घेतलं आपण ढोकळ्याचं ते टाकून घ्यायचं. अशा प्रकारचं बनवून हवं आहे आपल्याला, जास्त दाटसरसुद्धा नको आणि जास्त पातळसरसुद्धा नको. सर्व पीठ आपण टाकून घेणार आहोत. आता झाकण ठेवायचं आहे आणि आपला ढोकळा 20 मिनिटं वाफवून घ्यायचा आहे चांगला. ढोकळा छान असा वाफवून होतोय ना तोपर्यंत इथं आपण त्यासाठी खाल्ली जाणारी मस्त खमंग चटणी करणार आहोत. एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. दोन ते 3 आल्याचे तुकडे घ्यायचे, 3 चमचे फुटाण्याचं डाळवं घ्यायचं आपल्याला आणि 2 ते 3 चमचे बारीक कट केलेला ओला नारळ घेतला आहे मी. नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं, 1 चमचा साखर टाकून घ्यायचे आणि 2 चमचे याच्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. दही नसेल तर तुम्ही लिंबाचासुद्धा वापर करू शकता, अर्धा लिंबाचा रससुद्धा पिळून टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान असं स्मूथ वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं बघा मस्त चटणी आपली वाटून झाली आहे. त्यासाठी आता तडका करून घ्यायचा आपला. 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, एक सुकी लाल मिरची आणि कढीपत्ता टाकून मिक्स करून मस्त फोडणी खमंग परतून घ्यायचे आणि लगेचच आपल्याला चटणीवरती टाकून घ्यायचे आहे. इथं आपली मस्त अशी ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार होते बनवून, चविष्ट लागते खूप. नक्की अशा प्रकारे बनवून घ्या. इथं बघा 20 मिनिटानंतर आपला ढोकळासुद्धा मस्त असं छान वाफवून झालाय.
चेक करून बघायचं, सुरी क्लीन येते म्हटलं की आपला ढोकळा व्यवस्थित असा वाफवून झाला आहे. आता याला काढून घेऊन पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. ढोकळ्यावरती घालण्यासाठी आता आपण एक खमंग अशी फोडणी करून घेणार आहोत. 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी हिंग टाकून घ्यायचं आहे आणि एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या कट करून टाकून घ्यायच्या. कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायचे, फोडणी चांगली खमंग परतून घ्यायचे आणि एक चिमूटभर फक्त फोडणीमध्ये मीठ टाकून घ्यायचे आपल्याला, म्हणजे मिरच्या तिखट लागत नाहीत. गॅस बंद करून घ्यायचा आणि फोडणी परतून झाल्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार तीळ घालू शकता, परंतु तीळ ना खूप खमंग लागतात. एकदा नक्कीच अशा प्रकारे फोडणीत तीळ घालून बघा. आता ढोकळा आपल्याला कडेने व्यवस्थित असा सोडवून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. इथं मी मीडियम साईजचा ढोकळा कट करून घेणार आहे. तर चौकोनी साईजचा आपण ढोकळा इथं कट करून घेणार आहोत. कट करून झाल्यानंतर त्याच्यावरती बारीक कट केली कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि ढोकळा मात्र पूर्ण थंड झाल्यावरतीच कट करायचा आपल्याला. आणि आपण जी फोडणी बनवून घेतली होती ना तीसुद्धा सर्व याच्यावरती टाकून घ्यायची आहे. मस्त खमंग फोडणी बसली आपली. अशा मस्त खमंग फोडणी केली ना मिरच्या मस्त कुरकुरीत लागतात खाताना सुद्धा. आता ढोकळा बघा आपला मस्त असं बारीक झालाय, मस्त असं जाळीदार बनवून तयार झालाय. सर्व बाजूने एकसारखा छान असा वाफवून झालाय. अशा प्रकारे ना तुम्ही एकदा ढोकळा नक्की बनवून बघा, खूप चविष्ट लागतो आणि अगदी पोटभरीचा सुद्धा होतो. मुलांच्या टिफिनला देऊ शकता तुम्ही, मुलांना सुद्धा आरामात पोट भरेल. तर व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.